नमस्कार. आज वैष्णोदेवीबद्दल आपण माहिती घेऊया. आम्ही विथ फॅमिली 2 एप्रिलला वैष्णोदेवी केलेलं आहे. वॉक करत म्हणजे चालत गेलो होतो आम्ही. जवळजवळ 15 ते 16 तास आम्ही तिथे होतो. त्याच्यातले 6 तास आमचे दर्शनाच्या लाईनमध्ये होते आणि ते काउंट नाही झालं, कारण तिथे मोबाईल आणि आपल्याजवळ जे काही किचन, चष्मा वगैरे जे असेल ते सर्व सबमिट करावा लागतो लॉकरमध्ये. त्यामुळे तिथलं राऊंड जवळजवळ तो एवढी गर्दी होती, त्या गर्दीमध्ये अंदाजे माझ्या स्त्रावावर 31 किलोमीटरचं रेकॉर्ड आहे, 31.77 असं काही समथिंग आहे. आणि तिथे जो राऊंड होता तो 3 ते 4 किलोमीटरचा होता. झिगझॅगमध्ये आपण लाईनमध्ये उभारतो तसं. अर्धकुमारीजवळ पण आमचं 2-2.5 तास लागले. फार thank God की देवीची आमच्यावर फार मोठी कृपा झाली की अर्धनारी देवी तिथेच गुहा आहे, त्या गुहेचं आम्हाला 2.5 तासात दर्शन झालं.
अर्धकुमारी.
आम्ही ज्यावेळेस कुपन काढलं त्यावेळेस आम्हाला वेटिंगला 40 तास सांगितले होते. फार यात्रेकरी तिथे झोपलेले होते, पण ते झोपल्यामुळे त्यांना स्नान वगैरे करून घ्यायला वेळ लागणार आणि आम्ही अंदाजे 1 वाजता तिथे होतो. 11 वाजून 55 मिनिटांनी आम्ही वॉक करायला सुरू केलं होतं, तर अर्धनारीजवळ आम्ही 1 वाजता पोहोचलो होतो.
अर्धकुमारी.
त्यामुळे आम्हाला लगेच दर्शन 2.5 तास ठीक आहे, 40 तास उभारण्यापेक्षा 2.5 तास आपण का नाही वेट अँड वॉच करायचं. त्यामुळे आम्ही लाईनमध्ये होतो. इतकं सुंदर गर्भगुहा आहे, फार सुंदर आहे. अक्षरशः आई आपल्याला नाही माहीत आपण जन्मल्यानंतर गर्भामध्ये कसं वाढतो, पण त्याच्यात एक छोटी प्रचिती झाली. ॲक्च्युली 9 महिने देवीने तिथं तप केलेलं आहे, त्यामुळे गर्भगुहा किंवा गर्भजून तिथे नाव लिहिलेलं आहे, उल्लेखसुद्धा सुंदर केलेला आहे. आणि प्रत्येक लोक तिथून रांगत जातात. काही जे हाईटला कमी आहेत मुलं छोटे छोटे ते बसवू शकतात आणि जे मोठे जाड वगैरे आहेत त्यांना घसरतच जावं लागेल किंवा झोपूनच जावं लागतं. फार सुंदर अनुभव आहे आणि सर्वजण गेल्यामुळे ते भाग टोचत नाहीत, गुळगुळीत झालेला आहे, एकदम स्मूथ आहे आणि एक वेगळं प्रसन्नता, पॉझिटिव्हिटी आहे तिथे. फार सुंदर ते एक दर्शन आमचं छान झालं. त्याच्यानंतर देवीकडे आम्ही भवन, देवीचं जे मंदिर आहे त्याला भवन म्हणतात, देवी भवन, तिथे आमचे 2.5 ते 3 तास लाईनमध्ये लागले. ॲक्च्युली तिथे थोडी आमची तारांबळ झाली, कारण तिथे लाईन कुठून सुरुवात होते हे कळत नव्हतं आणि त्यामुळे कुठं जायचं, पुन्हा पुढे गेलेलो आम्ही, आम्हाला सर्वांनी पुन्हा मागे पाठवलं होतं. तर नंतर पुन्हा दोघा तिघाला आमची गाडी होती 5 वाजता. आम्हाला वाटलं आता ह्याच्यातून आपल्याला जायला खाली वेळ लागणार आणि पुन्हा पुढचं प्लॅन नाही आहे. तर सुरुवातीला सर्व मुलं आणि आम्ही म्हटलो की ठीक आहे चला आता बाहेरूनच दर्शन करूया.
पण तरी एक आजोबा आजी म्हटले, नाही तुम्ही या आमच्याजवळ, तुम्ही ट्रूथ म्हणजे खरं बोलताय तुमचे. त्यांनी ओळखलं की आम्ही काही नाटक करत नाही पुढं घुसण्याचं किंवा पुढे जाण्यासाठी. तर त्यांनी दिलं, त्याबद्दल त्या आजोबांचे खूप खूप धन्यवाद. आणि दर्शन छान झालं एकदम. अरे पहा, विचारू नका की खरंच मोबाईल वगैरे घेऊ देत नाहीत, अतिशय योग्य आहे. आणि तिथे देवीच्या तिथे फक्त दर्शन करायचं आहे. आपण जो काही प्रसाद दिलेला असेल, चुनरी असेल, साडी असेल, ते पुन्हा वापस रिटर्न त्या त्या ज्यांनी ज्यांनी ते आणलेलं आहे त्याला ते वापस करतात. तिथे काही अस्वच्छ दिसत नाही. आणि आम्ही गेलो त्यामुळे तिथे पाण्याचा झरा पण वाहत होता, पाय पण एकदम स्वच्छ धुवूनच जात होते तिथे. देवीच्या तिथे गेल्यानंतर काहीही आठवण होत नाही आपल्याला, फक्त तिला बघत बसावं. ॲक्च्युली तीन देवींचं स्थान आहे तिथे. वैष्णव माता सेंटरमध्ये आहे आणि नंतर सरस्वती देवी आणि महाकाली म्हणजेच पार्वतीचंच रूप आहे महाकाली. अशा ह्या तिन्ही देवींचं तिथं पिंड रूपामध्ये जागृत स्थान आहे, असं तिथल्या पंडितांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर देवीचं दर्शन घेतलं, छान प्रसन्न झालो, एकदम हलकं मन झालं, चला छान आहे. आणि त्याच्यानंतर मग काल भैरव बाबाकडे वर गेलो. तिथे ॲक्च्युली तिथे जाण्याकरता तुम्हाला रोपवे पण आहे, पण रोपवेची गर्दी एवढी होती की आम्ही सर्व ट्रेकर्स आहोत, रनर्स आहोत, तर ठीक आहे, इथं रोपवेमध्ये लाईनमध्ये उभारण्यापेक्षा आपण वॉक करून पुन्हा खाली येऊ शकतो, हेही आमच्यामध्ये कॉन्फिडन्स होता. तर त्यामुळे आम्ही रोपवेच्या लाईनमध्ये उभारलो नाही, डायरेक्ट भैरवबाबाकडे वॉक करायला सुरुवात केली. मुलंही हसत, देवीचा जयघोष करत, कसा वेळ गेला कळाला नाही. शेवटी त्याच्यामध्ये तिथले मंकी माकडसुद्धा फार छान होते बरं का, गुबगुबीत आणि त्रास देत नव्हते, इतकी छान. एक तर दृश्य असं होतं, ॲक्च्युली मोबाईल आमच्याजवळ नव्हता, नाहीतर ते सुद्धा व्हिडिओ करण्याकरता होता. एक माकडीन आपल्या बाळाला इतर माणसापासून वाचवण्याकरता वारंवार तू पुढे जाऊ नको म्हणून पाठीवर घेत होती. फार सुंदर ते दृश्य कैद करण्यासारखं होतं, पण ते मनाने आणि डोळ्यांनी कैद केलेलं आहे. फार छान होतं ते दर्शन. अशा नंतर आम्ही भैरवबाबाचं दर्शन केलं. ॲक्च्युली भैरवबाबांच्या मंदिरामध्ये हनुमानांची पण मूर्ती आहे तिथं. ज्यावेळेस तिथं गेलो आम्ही त्यावेळेस आम्हाला कळालं की इथे हनुमानांची पण मूर्ती आहे. फार सुंदर मूर्ती आहे दोन्ही पण. दर्शन झालं, नंतर आम्हाला जायचं होतं खाली वापस रिटर्न. चला म्हटलो आम्ही जाता जाता मुलं म्हटले घोडा करायचा आहे का, कोणाला दम लागला का नाही, म्हटले आपण वॉकच करत जाऊया. तर मग आम्ही वॉक करत निघालो. जाताना जे जे सकाळ रात्री आलो होतो, 10 11 वाजता आमची वॉक राईड चालू होती, त्यामुळे बालगंगा वगैरे आम्ही पाहिलं होतं. पाणी फार कमी होते तिथे, पण तरी पण जाता जाता अजून छान दृश्य बघायला मिळालं. घोडे येतच होते, त्यांना साईड द्यावं लागते. लहान मुलांना नेण्याकरता गाड्या होत्या, मोठ्या माणसाकरता इलेक्ट्रिकल बाईकसुद्धा होते. म्हणजे असं नाही की आता वैष्णोदेवीला आपण तरुणच जायला पाहिजे, वयस्कर लहान मुलं नाही जायला पाहिजे, असं नाही आहे. फॅसिलिटी वाढलेल्या आहेत. छान ऊन जास्त लागत नाही, सर्वीकडे टोप केलेला आहे, पत्रे असे शेड टाकलेलं आहे, पूर्ण देवी भवनपर्यंत जाईपर्यंत आहे. घोडे जर तुम्ही केले तर घोडे तुम्हाला पर्यंतच आहेत घोडे, त्याच्यानंतर तुम्हाला वॉक करायचं आहे किंवा ज्या व्हीलर्स गाड्या आहेत त्या तुम्ही भाड्याने बुक करू शकता.
अर्धकुमारी.
देवीला जाताना आणि येताना दोन मार्ग झालेले आहेत आता. जुना मार्ग आहे तो 2-3 किलोमीटरनी शॉर्ट आहे आणि त्या मार्गाने घोडे पण असतात. घोडे वर जातात त्यावेळेस जाता जाता त्यांची ती पॉटी वगैरे असते, त्याचा थोडासा स्मेल येतो. त्यामुळे तुम्ही स्वच्छ रस्ता जो नवीन केलेला आहे तिकडून पण तुम्ही वॉक करू शकता. थोडासा 2 किलोमीटर जास्त आहे, 2 ते 4 किलोमीटर तिथून, पण ओके, काही प्रॉब्लेम नाही, इझिली जाऊ शकता. कारण घोडे अचानक पळत येत असतात, कधी कधी रिलॅक्समध्ये चालत येत असतात, त्यांना साईड द्यावी लागते. तर आपण तो मार्ग पण घेतलेला योग्यच राहील. शक्यता हा जुना जो रोड होता तो जुन्या रोडपासून पाहिलं तर अर्धकुमारीपर्यंतच घोडे येत होते. त्याच्यानंतर त्यांना बहुतेक पुढे परमिशन नव्हती, कारण त्याच्यानंतर रस्ता फार क्लीन आणि स्वच्छ होता भवनापर्यंत, माताच्या भवनापर्यंत जाईपर्यंत. त्याच्यानंतर पुन्हा भैरवबाबापासून पुन्हा घोडे स्टार्ट केलेले होते तिथे. तर अशा प्रकारे फार छान ट्रेक आमचा झाला, देवीचं दर्शन पण झालं, मन सर्वांचं आनंदी होतं. ढोल ताशे जाताना मध्ये मध्ये वाजत होते, आनंद त्याचाही घेत होतो. मुलं थोडीशी ना बागडत होते ढोल ताशावर, थोडं मन आणि पाय दोन्ही हलके होतात. आपण जसं विठ्ठल रुक्माईजवळ उड्या मारतो कानाला धरून आणि लगेच आपल्याला प्रवास कसा झाला तो कळत नाही आपण वारीमध्ये. तसं माताचं नामस्मरण इतकं सुंदर होतं, फार सुंदर होतं. किती प्रकारचे लोक वेगवेगळ्या आवाजात, वेगवेगळ्या शब्दांमध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर आगेवाले बोलो जय माताजी, पीछेवाले बोलो जय माताजी, काका बोलो, काकी बोलो, मामा बोलो, मामी बोलो, आजी, हे फार छान प्रत्येकाचं नाव घेऊन ते प्रत्येकालाच प्रोत्साहन देत होतं की तुम्ही सर्वजणच म्हणा, कोणीही थांबू नका, किंवा ऊपरवाले नीचेवाले. हा अतिशय गोड गोड होतं. त्यामुळे हसणं पण होत होतं आणि माताचं नामस्मरण होत होतं. कुठलीही वायफट चर्चा नव्हती रस्त्याने, सर्वजण देवीचं नामस्मरण करत होते. अशा प्रकारे ही छान झाली. आणि दुसरं विशेष सांगायचं म्हणजे ज्यावेळेस माझ्याकडून एक चूक झाली, ज्यावेळेस मी वैष्णोदेवीच्या मंदिरामध्ये एंट्री केली तर सुरुवातीला बाहेरच आपल्याला पास घ्यावं लागतं आपण मंदिरात जाणार आहोत म्हणून, तिथं आधार कार्ड पाहिजे. तिथं आम्ही काय केलं होतं, आम्हाला उशीर होणार आहे आपल्याला नाही, आम्ही हार्डली तिथे 8:30 वाजता पोहोचलो होतो कटार. तर तिथे एक पटकन लॉज पाहिलं, जेणेकरून आमचं जेवढं सामान होतं ते सर्व आम्ही तिथं थांबावं आणि दर्शन करून यावं. तिथे लॉज पाहिल्यात एक अर्धा तास गेला. त्याच्यानंतर लॉज मिळालं, तिथं पटकन सामान ठेवलं आणि माझे मिस्टर म्हटले की तुम्ही सर्वजण फ्रेश व्हा, मी जाऊन परमिशन घेतो. म्हणजे त्यांनी म्हटले की आम्ही पास काढतो आणि तुम्ही सर्वजण फ्रेश व्हा. तर ते गेले होते, पुन्हा त्यांना वापस यावं लागलं. अक्षरशः ते ही माहिती त्यांना काउंटरवर गेल्यावर कळाली. ॲक्च्युली खरं इथे एक मोठी चूक आहे, ही मला सुरुवातीला सांगायची नव्हती, कारण मी देवीचं दर्शन घेऊन इतकी फ्रेश झालेली आहे की हे सर्व पॉईंट मला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगावे वाटतात. तर तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर ही माहिती माझी तुम्हाला कळेल की वैष्णव देवीच्या तिथे ज्यावेळेस आपण पास काढायला जातो त्यावेळेस मध्ये कोणीही उभं नाही, तुम्हाला सांगत नाही की तुम्ही कशा प्रकारे पास घ्यायचा आहे. ग्रुपने आला, एकटे आला तर काही प्रॉब्लेम नाही, कारण तुम्हाला तो प्रसंगच येत नाही. आम्ही ग्रुपने आलो होतो, म्हणजे आमची फॅमिली, तर आम्हाला वाटलं की एक जण गेला तर येईल, पण तसं नाही आहे. तुम्हाला स्वतःचं आधार कार्ड घ्यावं लागतं आणि फॅमिलीतला प्रत्येक किंवा ग्रुपमधला प्रत्येक व्यक्ती तिथं लाईनमध्ये हजर हवा, जेणेकरून त्यांचं स्कॅन केलं जातं, त्यांचा फोटो काढला जातो आणि एक त्यांचं आयडेंटिटी कार्ड तयार केलं जातं. तो हे पास घेऊनच तुम्हाला आत एंट्री असते, वॉक करायला, घोडागाडी काही असेल ते देवीच्या दर्शनाच्या लाईन ज्यावेळेस सुरू होते तिथून तुम्हाला ते पास असतं. आणि तिथे माझी चूक झाली आणि माझ्यामुळं माझ्या मुलीने पण तसंच केलं की आम्ही फर्स्ट टाईमच आलेलो होतो, तर तिथं मला माहीत नव्हतं की वैष्णोदेवीला सरळ वर जायचं आहे. आणि तिथून मी जिथून आत एंट्री केली त्याच्या थोडेसे एक 15-20 पावलावर बाहेर जाण्याची एंट्री होती. एक्झिट असं काही लिहिलेलं नव्हतं तिथं, फक्त जेवढी गर्दी होती ना त्यावेळेस रात्रीच्या 11 वाजून 55 मिनिट झाले होते, तर त्यावेळेस सर्वजण म्हणतात चला चला लवकर चला लवकर चला, असं एक शब्द येत होता तिथून. मग अरे चला चला, मग इकडं कुठं जायचं, म्हणून चला आपण इकडे जाऊया, चला चला करायला ते गर्दी नको आपल्यामुळे त्यांना, म्हणून मी पण बाहेर जाणाऱ्या लाईनमध्ये गेले आणि ते पास मी तिथं सबमिट केलं. तिथं माझी फार मोठी चूक झाली आणि माझ्यामुळे माझ्या मुलीची नंतर 100 रुपये दंड असतो बरं का आपल्याला, जर आपल्याजवळ बाहेर पडताना आयडेंटिटी कार्ड नसेल आपलं तर. तर ते पास गेल्यानंतर मी त्यांना म्हटले, अहो मला माहीत नाही हे की इथून बाहेर पडायचं आहे, मी तर अजून दर्शनच केलं नाही, आत्ता एंट्री केली. आणि ते म्हटले तुमची चूक आहे, तुम्ही विचारायला पाहिजे. मी म्हटलं ते पण योग्यच आहे, आता काय करावं लागेल आम्हाला. तर तेव्हा त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यावेळेस बाहेर पडणार आहात त्यावेळेस तुम्हाला 100 रुपये दंड बसेल. मग it's okay म्हटलं आम्ही, चला आता उशीर वाद घाल ऐकून होतो, घरी जायचं होतं आणि ट्रेन पकडायची होती, त्यामुळे आता वाद घालण्यात वेळ नाही आहे, चला. आणि ऐकून होतो की फार मोठं हे त्रिकूट पर्वत जे आहे ते फार उंच आहे, देवीचं स्थान पण फार उंच आहे, तर चला आपण निघूया, असेल ते पाहूया.
बरोबर शेवटी ॲक्सेप्ट केलं की आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि आम्ही देवीचं नामस्मरण करत करत एवढा सुंदर पर्वत चढलेलो आहोत. आहा, फारच अविस्मरणीय. तुम्हीसुद्धा सर्वांनी एकदा नक्की जा. जय माता दी. जय माता दी. 1.5 किलोमीटर अंतर आम्ही पूर्ण केले, तरी आताचं वातावरण असं वाटतं की सकाळची पहाट झालेली आहे.